अमरावती जिल्ह्याच्या मोर्शी तालुक्यातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. मोर्शी येथील उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयात कार्यरत असलेले 56 वर्षीय क्लर्क विनोद भास्करराव राऊत यांची हत्या करण्यात आली आहे. ही घटना उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या चांदूर बाजार रोडवरील तालुका कृषी अधिकारी कार्यालयात घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सरकारी कर्मचाऱ्याची हत्या नेमकी कशा पद्धतीने झाली आणि कोणी केली याबद्दलची माहिती पोलीस सध्या गोळा करत आहेत. हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मोर्शीतील एका शासकीय कार्यालयात ही हत्या झाल्याने कृषी विभागात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये भीती आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस सध्या या हत्येप्रकरणी कसून तपास करत आहे.